सेलू तालुक्यातील रवळगाव येथील एका पंचवीस वर्षीय तरुणाने राहत्या घरी साडीच्या नखीच्या साहाय्याने पत्राच्या लोखंडी आडूस गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवार सव्वीस सप्टेंबर रोजी घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील रवळगाव येथील रमेश दिनकरराव ढोके वय पंचवीस वर्ष या तरुणाने घरचे सर्वजण पित्र जेवण्यासाठी गेले असता त्याला असलेल्या दारूच्या नशेमुळे नशेतच राहत्या घरी पत्राच्या खाली असलेल्या लोखंडाच्या आडूला साडीच्या नखीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. गुरुवार सव्वीस सप्टेंबर रोजी घडलेल्या या घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. देवळगाव गात येथील आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. ढोके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाण्यात कलम एकशे चौऱ्याण्णव भारतीय न्याय संहिता अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत.